हा, चला लवकर. हा, ज्यांनी निमंत्रण केले ते पवार परिवार आणि त्यांचे सर्व निमंत्रित पाहुणे परिवार हे सगळे या ठिकाणी संघाला वंदन करीत आहे. संघाला वंदन करायचं आहे. बुद्ध पंचांग प्रणाम. बुद्ध नमामि. जमलं तर गुडघ्यावर बसा पवार साहेब. अडचण आहे का? नाही ना? हा, मग अडचण असेल तर नक्कीच माफ आहे. हा, बसा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. और एक बार, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. या, चला बसा. मुरली या इकडे परदेशी. मुरली, मुरली या. आदर्शांची पूजा करून घ्या, त्रिशरण पंचशील घ्या आणि भोजनाची व्यवस्था करा. हो, कुटुंबाच्या वतीने पहिला भंतेजींनी आदर्शन करतील आणि नंतर कुटुंब, त्यांचे परिवार, त्यांचा नातेवाईक.
या ठिकाणी आदरणीय पवार साहेब हौसरावजी पवार आणि त्यांचे चिरंजीव यांनी या ठिकाणी संघाला भोजनदान केले केलेलं आहे. त्या तत्पूर्वी आपण आपल्या आदर्शांची पूजा या ठिकाणी होईल. संघाचे संघनायक भंते सारीपुत्त हे भगवान बुद्धांच्या समोर पुष्प अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
संघाने ध्यान अवस्थेमध्ये बसायचं आहे. जी जी रिकामी वेळ मिळेल त्या त्या वेळेला आपण ध्यान अवस्थेमध्येच बसायचं आहे. पाहिले तुम्ही? हा, काळजी करू नका.